नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. आज आपण IPLचे सध्याचे Point Table पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक जरूर करा. पंजाब किंग्सच्या विजयानंतर पॉइंट टेबलमध्ये मोठा बदल झाला आहे. पंजाबने श्रेयस अय्यरच्या नेतृत्वात गुजरात टायटन्सवर 11 धावांनी विजय मिळवला. IPL 2025चा हंगाम 22 मार्चपासून सुरू झाला आहे. आतापर्यंत पाच सामने खेळवण्यात आले आहे. या पहिल्या पाच सामन्यातच गुणतालिकेत अनेक बदल झाल्याचं पाहायला मिळाले आहे. लखनौ सुपर जायंट्स व्यतिरिक्त मुंबई Indians, Gujarat Titans, Kolkata night riders आणि राजस्थान रॉयल्स यांना पहिल्या सामन्यात पराभवाचा सामना करावा लागला. तर सनरायझर्स हैदराबाद गुणतालिकेत पहिल्या क्रमांकावर आहे. हैदराबादचे 2 गुण आहेत. नेट रनरेट इतर संघांच्या तुलनेत खूप चांगला असल्याने हैदराबादचा संघ गुणतालिकेत पहिल्या स्थानावर आहे. रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू दुसऱ्या स्थानावर आहे. मुंबई इंडियन्स विरुद्ध विजय मिळवणारा चेन्नई सुपर किंग्स चौथ्या क्रमांकावर आहे. याशिवाय दिल्ली कॅपिटल्स गुणतालिकेत पाचव्या स्थानावर आहे. या सर्व संघांचे 2-2 गुण झाले आहेत. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.